Nikhil Wagle Original या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं मनपूर्वक स्वागत. मी अर्थातच निखिल वागळे. आज आपण चर्चा करणार आहोत हरियाणा आणि जम्मू आणि काश्मीरमधल्या एक्झिट पोलबद्दल. मित्र हो, हरियाणा, जम्मू काश्मीर, महाराष्ट्र आणि झारखंड या चारही राज्यातल्या निवडणुका एकत्र न घेतल्याबद्दल आता नरेंद्र मोदी आणि अमित शहांना दुःख होत असेल. याचं कारण महाराष्ट्राची निवडणूक महत्त्वाची आहे, ती नंतर घेऊया, महायुतीला आणखी काही आश्वासनं द्यायला वेळ मिळाला पाहिजे असा राजकीय विचार करून ही निवडणूक पुढे ढकलण्यात आली. झारखंडची निवडणूकही आणखी पुढे ढकलण्यात आली. पण आता गंमत अशी झालेली आहे की हरियाणा आणि जम्मू काश्मीरमध्ये भारतीय जनता पक्षाला मोठा फटका बसणार हे स्पष्ट झालेलं आहे. मग जर हरियाणा आणि जम्मू काश्मीरमध्ये भाजपचा पराभव होत असेल तर त्याचा परिणाम महाराष्ट्र आणि त्यानंतर झारखंडच्या निवडणुकांवर होणार नाही का, असा प्रश्न आता विचारला जातोय. त्यामुळे या पराभवाच्या पार्श्वभूमीवर महाराष्ट्र आणि झारखंडची निवडणूकसुद्धा हरियाणाबरोबर झाली असती तर बरं झालं असलं असतं असं आता भाजपच्या लोकांना वाटत असल्यास नवल नाही. चित्र स्पष्ट आहे आणि हे चित्र एक्झिट पोलच्या आधीसुद्धा स्पष्ट झालं होतं. हरियाणात भाजपचा सपशेल पराभव होतो आहे. एक्झिट पोलने तर काल आकडे दिलेलेच आहेत, त्यातल्या त्यात विश्वासार्ह आकडे मी तुम्हाला सांगणार आहे. पण हरियाणामध्ये भाजपचा पराभव होणार, दहा वर्षानंतर पराभव होणार आणि काँग्रेसचा दणदणीत विजय होणार असं हरियाणातले स्थानिक पत्रकार आणि योगेंद्र यादव यांच्यासारखे विश्लेषक आधीपासून सांगत होते. अर्थात हरियाणामध्ये काँग्रेसच्या बाजूची हवा आहे की काँग्रेसच्या बाजूनी वादळ आलंय की सुनामी उठली आहे, एवढाच काय तो निर्णय लागायचा बाकी आहे असं योगेंद्र यादव म्हणत होते. आता एक्झिट पोलचे आकडे आले आहेत, त्यावरून असं दिसतंय की काँग्रेसच्या बाजूनी हवा आहे असं म्हणण्यापेक्षा काँग्रेसच्या बाजूनी थोडंसं वादळ निर्माण झालंय असं म्हटलं तर योग्य होईल. आणि या निवडणुकीमध्ये हरियाणाच्या शेवटच्या टप्प्यामध्ये राहुल गांधी आणि प्रियांका गांधी यांनी निवडणूक होणारी पहिली विधानसभा निवडणूक आहे आणि जम्मू काश्मीरमध्ये तर दोन हजार चौदा नंतर म्हणजे दहा वर्षांनी निवडणूक होते. मित्र, लक्षात घ्या, हरियाणामध्ये भाजप दोन हजार चौदापासून सत्तेमध्ये आहे. दोन हजार चौदाला मोदींच्या करिश्म्यामुळे भाजपला सत्ता मिळाली. त्यानंतर जम्मू काश्मीरमध्ये तीनशे सत्तर कलम रद्द करण्यात आलं दोन हजार एकोणीसला आणि निवडणूक झाली नव्हती, राज्याचा दर्जाही गेला नव्हता. आता दोन हजार चौदा नंतर पहिल्यांदा निवडणूक होते. परिस्थिती लक्षात घ्या, दोन हजार चौदाला भारतीय जनता पक्षाने इथल्या पी डी पी प्रो या पक्षाशी, मुफ्ती मोहम्मद सईद यांच्या, मेहबूबा मुफ्ती यांच्या पक्षाशी युती केली आणि जणू काही हिंदू मुस्लिम यांची युती झाली आहे असं त्यावेळेला सांगण्यात आलं. सामाजिक अभिसरणासाठी, राजकीय अभिसरणासाठी जम्मूतला एक पक्ष आणि काश्मीरमधला एक पक्ष यांची युती होत असेल तर चांगलं आहे असं सांगण्यात आलं. पण दोघांचं पा फारसं पटलं नाही आणि हे सरकार भारतीय जनता पक्षाने पाठिंबा काढून घेतल्यामुळे पडलं. आणि आता दहा वर्षानंतर जी तिथे राजकीय परिस्थिती निर्माण झाली आहे त्यातून काय साध्य होतंय याची चर्चा आपण करणार आहोत. सुरुवातीला आपण हरियाणा आणि जम्मू काश्मीरमधले आकडे बघूया. एक्झिट पोलचे जे आकडे आहेत त्यातल्या त्यात विश्वासार्ह सी वोटरचा इंडिया टुडेचा सर्वे आहे. हरियाणामध्ये नव्वद जागा आहे, त्यापैकी काँग्रेसला त्रेचाळीस टक्के मतं पडतील आणि भाजपला पस्तीस टक्के मतं पडतील असा या पोलचा अंदाज आहे. त्रेचाळीस आणि पस्तीस म्हणजे जवळजवळ आठ टक्क्याचा फरक आहे. आठ टक्क्याचा फरक हा फार मोठा फरक आहे, त्यामुळे जागांमध्ये सुद्धा तो प्रतिबिंबित होतो. काँग्रेसला नव्वद पैकी पन्नास ते अठ्ठावन्न जागा मिळतील असा हा पोल सांगतो. बी जे पीला फक्त वीस ते अठ्ठावीस जागा मिळतील. लक्षात घ्या, दोन हजार चौदाला बी जे पी स्वतःच्या बळावर इथे सरकारमध्ये आली होती. दोन हजार एकोणीसला भाजपला इशारा दिला लोकांनी, तुमचं काय चाललंय ते बरोबर चाललेलं नाहीये. भाजपला बहुमत दिलं नाही लोकांनी, पण जे जे पी या स्थानिक पक्षाच्या मदतीने भाजप सत्तेत आली. खरं तर जे जे पीने भाजप विरुद्ध प्रचार केला होता, शेतकऱ्यांच्या बाजूनी प्रचार केला होता, शेतकरी आंदोलनाला पाठिंबा दिला होता, तरीसुद्धा सत्तेमध्ये जाऊन भाजपबरोबर त्यांनी संधी साधूपणा दाखवला. त्यामुळे लोकांचा रोष होता त्याच्यावर आणि हा सगळा रोष जो आहे तो दोन हजार चोवीसच्या निवडणुकीमध्ये उतरलेला दिसतोय. त्यामुळे काँग्रेसला पन्नास ते अठ्ठावन्न जागा मिळतील, भाजपला वीस ते अठ्ठावीस जागा मिळतील आणि इतरांना दहा ते बारा जागा मिळतील. दैनिक भास्करचा दुसरा एक्झिट पोल आहे, त्यानुसार काँग्रेसला चव्वेचाळीस ते चोपन्न जागा, यांची रेंज जरा मोठी आहे, चव्वेचाळीस ते चोपन्न जागा मिळतील. भाजपला एकोणीस ते एकोणतीस जागा मिळतील. भाजप हरणार हे स्पष्टच आहे या दोन्ही सर्वेवरून, आणि इतरांना पाच ते सोळा जागा मिळतील. म्हणजे हरियाणामध्ये भाजपचा पराभव ही अगदी आता आठ तारखेला निकाल लागणार आहेत. बघा, तोपर्यंत थांबायचं तुम्ही थांबा, पण निवडणुकीच्या मतदानापूर्वीच जी गोष्ट स्पष्ट होती आणि हरियाणाच्या कानाकोपऱ्यातून हे आवाज येत होते की इथे भाजपचा पराभव होणार आहे. याची दोन कारणं आहेत. एक कारण म्हणजे पराकोटीचा भ्रष्टाचार.
पूर्वी भ्रष्टाचार नव्हता असं नाही, काँग्रेसच्या काळात भ्रष्टाचार नव्हता असं नाही. दोन हजार चौदाला भाजपचं सरकार आलं, जरी मोदींनी न खाऊंगा न खाने दूंगा म्हटलं असलं तरी हरियाणात जमिनीचे व्यवहार, भ्रष्टाचार तसाच चालू होता. पण आता लोक असं म्हणतायत, पूर्वी जे पाच हजार रुपये देऊन कामं व्हायची ते आता पंचवीस हजार रुपये देऊन सुद्धा होत नाही. हे एक महत्त्वाचं कारण, पराकोटीचा भ्रष्टाचार. दुसरं कारण, भाजप सरकारने आणि स्वतः मोदींनी जो वारंवार शेतकऱ्यांचा आणि त्यांच्या आंदोलनाचा अपमान केला त्याचा मोठा फटका इथे भाजपला बसलेला आहे. एक तर शेतकरी आंदोलनाला मोदींनी शत्रुत्वाने वागवलं, शेतकरी आंदोलनामध्ये नक्षलवादी शिरलेले, शेतकरी आंदोलनात सहभाग घेणारे लोक हे देशविरोधी आहेत, अँटी नॅशनल आहे, असा प्रचार भाजपने स्थानिक पातळीवर केला. त्याचा फार मोठा फटका बसलेला आहे भाजपला. दुसऱ्या बाजूला राहुल गांधींनी कायम शेतकरी आंदोलनाची बाजू घेतलेली आहे. जेव्हा शेतकऱ्यांनी सांगितलं होतं राजकीय पक्षांना की राजकीय नेत्यांनी इथे येऊ नये, तेव्हा सुद्धा राहुल गांधींनी शेतकरी आंदोलनाला पाठिंबा दिला होता. ते स्वतः आंदोलनाच्या जागी गेले नाहीत, पण काँग्रेसचे अनेक कार्यकर्ते या आंदोलनाबरोबर होते. कायम शेतकऱ्यांबरोबर राहुल गांधी गेल्या दहा वर्षात राहिलेले आहेत आणि कायद्याप्रमाणे एम एस पी, कानूनन एम एस पी ही जी मागणी होती शेतकऱ्यांची की आम्हाला एम एस पीचा कायदा पाहिजे, आम्हाला एम एस पीचं आश्वासन नको, या आश्वासनाला सुद्धा राहुल गांधींनी आता या मागणीला सुद्धा राहुल गांधींनी सतत उचलून धरलेलं आहे, हे लक्षात घ्या. लोकसभेमध्ये त्यांनी दोन गोष्टी सांगितल्या, कायम लक्षात ठेवा. एक गोष्ट म्हणजे जातनिहाय जनगणना आम्ही करणार, रिझर्वेशन जे आता पन्नास टक्के मर्यादा आहे ती आम्ही वाढवणार, आणि दुसरी गोष्ट म्हणजे एम एस पीचा कायदा आम्ही आणणार. आम्ही जरी सत्तेत नसलो तरी हा कायदा आम्ही मोदी सरकारला आणायला लावणार, एवढी आमची आता ताकद आहे, असं राहुल गांधींनी सांगितलं. याचा मोठा परिणाम म्हणजे एका बाजूला भ्रष्टाचार, दुसऱ्या बाजूला शेतकऱ्यांची अवहेलना, याचा मोठा फटका हा इथे भाजपला बसलेला आहे. भाजपचा सपशेल पराभव होतोय, भाजपच्या मुजोरीला हा दणका आहे, कारण भाजपवाले ऐकायलाच तयार नव्हते. शेवटच्या क्षणी म्हणजे मुख्यमंत्री बदलले, मनोहरलाल खट्टर हे मुख्यमंत्री लो खूपच लोकांच्या मनातून उतरलेले आहेत, लोकांचा रोष आहे त्यांच्यावर. हे लक्षात आल्यावर निवडणुकीच्या आधी काही महिने, सहा महिने मनोहरलाल खट्टर यांना बदललं. पण बदललं म्हणजे घरी नाही पाठवलं, त्यांना केंद्रीय मंत्रिमंडळात घेतलं. लोकांचा रोष वाढण्याचं हे सुद्धा एक कारण आहे. ज्या माणसाला आम्ही नाकारलंय, नाकारतो आहोत, त्याला तुम्ही बदलताय, पण त्याला दुसरीकडे मंत्रिमंडळात स्थान देऊन त्याचा सन्मान करताय, अशा पक्षाला आम्ही मतं कशी द्यायची, हा खरा प्रश्न आहे.
एवढ्या मोठ्या प्रमाणावर काँग्रेसला तिथे विजय मिळतोय. नव्वद पैकी जर त्यांना अठ्ठावन्न जागा, जास्तीत जास्त अठ्ठावन्न जागा मिळतील, कदाचित याहीपेक्षा जास्त आठ तारखेच्या मतमोजणीनंतर मिळू शकतात. या का मिळत आहेत? पहिलं कारण म्हणजे लोकसभा निवडणुकीत जो एक सूर लागला होता काँग्रेसचा आणि इंडिया आघाडीचा, जो मोमेंटम मिळाला होता, तो मोमेंटम हरियाणाच्या निवडणुकीत कायम राहिलेला आहे. परिवर्तन हवंय आम्हाला. दोन हजार चौदा ते दोन हजार चोवीस आम्ही मोदींना संधी दिली, मोदींच्या भाजपला संधी दिली, काय हवं ते त्यांनी केलं, तरीसुद्धा आम्ही गप्प बसून हे सगळं पाहिलं. आता बदलाचं वारं सुरू झालेलं आहे, आता सरकार बदलायचं आहे. हे जे केंद्रामध्ये साध्य झालं नाही, जागा खाली आल्या मोदींच्या, दोन हजार चाळीस झाल्या बीजेपीच्या जागा, बीजेपीला बहुमत मिळालं नाही, एन डी ए म्हणून सरकार स्थापन करावं लागलं. हे जरी खरं असलं तरी सरकार बदललं नाही. हरियाणात मात्र सरकार बदलायचंच हा निर्धार होता. तेव्हा जी भावना, लोकभावना लोकसभेच्या वेळेला व्यक्त झाली होती, त्याच लोकभावनेचं अधिक तीव्र प्रतिबिंब हे हरियाणामध्ये पडलेलं दिसतंय. मगाशी मी सांगितल्याप्रमाणे शेतकऱ्याचा मुद्दा जो काँग्रेसने लावून धरला, राहुल गांधींनी लावून धरला, त्याचाही उपयोग हरियाणात झालेला दिसतोय. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे हरियाणातले जे जाट आहेत, जाट हा मोठा समूह आहे. जसं महाराष्ट्रामध्ये मराठा हा मोठा समूह आहे किंवा गुजरातमध्ये पटेल हा मोठा समूह आहे, तसं हरियाणातले जाट हे निर्णायक भूमिका घेऊ शकतात. हा सगळा जाट समाज हा काँग्रेसच्या बाजूने उभा राहिला. म्हणूनच हुड्डांना मुख्यमंत्री म्हणून जाहीर नसेल केलं काँग्रेसने तरी जाट समाज शेतकरी आंदोलनामुळे असेल, पण जाट समाज हा काँग्रेसच्या बाजूने उभा राहिला. आणि सगळ्यात आश्चर्याची गोष्ट म्हणजे एका बाजूला जाट समाज उभा असताना दुसऱ्या बाजूला दलितांची मतं ही मोठ्या प्रमाणावर काँग्रेसला मिळताना दिसत होती. दलितांचाही पाठिंबा मोठ्या प्रमाणावर काँग्रेसला मिळताना दिसत होता. यामध्ये जाटव तर होतेच, पण वाल्मिकी, धानुक या जातीही होत्या, म्हणजे जाटवांपेक्षा संख्येने कमी असलेल्या जाती होत्या. म्हणजे एका बाजूला प्रबळ असलेला जाट समाज, हरियाणामध्ये जातीवाद टोकाचा आहे, आपल्याला माहिती आहे. जाट समाज आणि दलित यांचे काही सूर मिळत नाहीत हेही आपल्याला माहिती आहे. तरीसुद्धा एका बाजूला जाट समाज उभा राहिला काँग्रेसच्या बाजूने, दुसऱ्या बाजूला दलित समाज, दलितांमधल्या छोट्या छोट्या ज्या जाती आहेत त्यासुद्धा काँग्रेसच्या बाजूने उभा राहिला. म्हणजे लोकसभा निवडणुकीत जे झालं की प्रबळ जाती ओबीसीमधल्या सुद्धा इंडियाच्या बाजूने उभा राहिला, दलित समाज उभा राहिला, मुस्लिम समाज तर काँग्रेसच्या बाजूने होताच पहिल्यापासून, तो याही वेळेला उभा राहिलेला आहे. यामुळे हरियाणामध्ये काँग्रेसला मोठं यश मिळालेलं आहे. एक लक्षात घ्या, मगाशी मी म्हटलं ते खूप महत्त्वाचं आहे की हरियाणामधला मोठा भाग ग्रामीण असला तरी दिल्लीच्या जवळ असलेलं गुरगाव, गुरुग्राम ज्याला म्हणतात आता, हे ही सायबर सिटी आहे.
या हरियाणा जिंकल्यामुळे देशातल्या तीन ज्या सायबर सिटी मानल्या जातात, बंगळुरू, हैदराबाद, गुरुग्राम, या तिन्ही सायबर सिटी या काँग्रेस सरकारच्या अखत्यारीत येणार आहेत, हे लक्षात घ्या. आणि हरियाणाचा निवडणुकीचा प्रभाव हा आजूबाजूच्या राज्यांवरही होतो, तो दिल्लीवर होणार आहे. हरियाणामध्ये आपने निवडणूक लढवली पण आपला फारशी मतं मिळालेली नाहीत, हे लक्षात घ्या. दहा टक्के सुद्धा मतं आपला हरियाणामध्ये मिळालेली नाही आहेत, त्यामुळे आपचा फारसा प्रभाव नाही आणि आप बरोबर अलायन्स न करण्याचा काँग्रेसचा निर्णय चुकीचा होता, हा काँग्रेसचा निर्णय बरोबर होता हे सिद्ध झालेलं आहे. काँग्रेस एकटी लढली हे बरं झालं. आणि मगाशी मी सांगितलं ते पुन्हा सांगतो, कारण तो प्रयोग देशभर व्हायला हवा असं माझं म्हणणं आहे. राहुल गांधी आणि प्रियांका गांधी यांनी एकत्रितपणे शेवटी जी यात्रा काढली तिचा मोठा प्रभाव पडलेला आहे. भाजपने शैलजाचा मुद्दा काढला. शैलजा या खासदार आहे, शैलजा या दलित नेते आहेत आणि शैलजांचा अपमान करणारे शब्द काँग्रेसच्याच काही नेत्यांनी वा वापरले, त्याचा मोठा मुद्दा बनवायचा प्रयत्न भाजपने केला. पण शैलजांनी खूप समजदारीने काम घेतलं. मी काँग्रेसबरोबर आहे आणि माझं सगळं आयुष्य हे काँग्रेसबरोबर राहणार आहे असं त्यांनी प्रचारात सांगितलं. जरी मुख्यमंत्री म्हणून त्यांचं नाव नसलं किंवा मुख्यमंत्री पदाच्या शर्यतीत त्या असल्या, शैलजा या दलित आहेत, हुड्डा हे जाट आहेत, त्यामुळे तो एक जातीय संघर्ष सुद्धा त्यांच्यामध्ये आहे. तरीसुद्धा हा संघर्ष काबूत ठेवण्यात राहुल गांधींना यश मिळालं. राहुल गांधींनी जाहीरपणे या दोघांना एकत्र आणलं, एका व्यासपीठावर आणलं, याचाही परिणाम दिसतोय. काँग्रेसला राज्यातली प्रबळ जात आणि दलित समाज, मुस्लिम या सर्वांचा पाठिंबा मिळालेला आहे. त्यामुळेच भाजपचं खच्चीकरण झालेलं आहे, भाजपचा सपशेल पराभव इथे होतोय. दुसरा मुद्दा आहे जम्मू काश्मीरचा. जम्मू काश्मीरचे आकडे आधी तुम्हाला सांगतो. जम्मू काश्मीरमध्ये बहुमतासाठी अठ्ठेचाळीस जागा पाहिजेत. त्या त्यामध्ये काय झालंय बघा तुम्ही. हा सुद्धा सी वोटरचा सर्वे आहे. नॅशनल कॉन्फरन्सचा जो अलायन्स आहे काँग्रेसबरोबरचा, त्याला अडतीस टक्के मतं मिळालेली आहेत, भाजपला फक्त एकवीस टक्के मतं मिळालेली आहेत. नॅशनल कॉन्फरन्सच्या अलायन्सला चाळीस ते अठ्ठेचाळीस जागा मिळतील आणि त्यांना बहुमत मिळेल अशी शक्यता व्यक्त केली जाते. भाजपला सत्तावीस ते बत्तीस जागा मिळतील असं म्हटलं जात आहे. पी डी पी खूपच खाली आले. पी डी पीनी भाजपबरोबर जो अलायन्स केला होता त्या अलायन्सचा त्यांना मोठा फटका बसलेला दिसतोय. पी डी पी लोकांच्या मनातून उतरलेली आहे. पी डी पीवर विश्वास कसा ठेवायचा असं इथल्या मुस्लिम समाजाला वाटतंय. त्यामुळे काश्मीर घाटीमध्ये जिथे पी डी पीला गेल्या वेळेला सत्तावीस जागा मिळाल्या होत्या तिथे पी डी पी सहा ते बारा जागांवर खाली आलेली आहे. इतरांना सहा ते अकरा जा जागा मिळालेल्या आहेत. इंजिनियर हे काश्मीरमधले आमदार जे आहेत ते कैदेत होते, त्यांना निवडणूक प्रचारासाठी सोडण्यात आलं. अशी शंका आहे की त्यांनी भाजपशी ज्याला गुप्त अलायन्स केला आणि ते बाहेर आले. उद्या जर गरज पडली तर भाजपला आपण मदत करू असंही त्यांनी आश्वासन दिलं, असा त्यांच्यावर आरोप झाला होता. परंतु त्यांना जागाच तीन ते चार अशा मिळाल्या मिळाल्यामुळे भाजपला त्यांचा काही फायदा होणार नाही. भारतीय जनता पक्षाचा बालेकिल्ला हा जम्मूच होता, पण यावेळेला या बालेकिल्ल्यावर सुद्धा काँग्रेस आणि नॅशनल कॉन्फरन्सने हल्ला केलेला आहे. नॅशनल कॉन्फरन्स हा पक्ष काश्मीर खोऱ्यातला पक्ष आहे याविषयी काही शंका नाही, तिथे त्यांना पस्तीस एक जागा मिळतील अशी शक्यता आहे. परंतु जम्मू खोऱ्यामध्ये काँग्रेसबरोबर त्यांना दहा ते अकरा जागा, पंधरापर्यंत सुद्धा जाऊ शकतात, एवढ्या मिळू शकतात. म्हणजे दोघांच्या मिळून अठ्ठेचाळीसपर्यंत जागा मिळाल्या तर त्यांचा त्यांचं सरकार बनू शकतं. फरूख अब्दुल्लांनी एक गोष्ट स्पष्ट केलेली आहे, भाजपने आम्हाला निमंत्रण पाठवलेलं नाही आणि निमंत्रण पाठवलं तरी आम्ही यावेळेला भारतीय जनता पक्षाबरोबर जाणार नाही. भाजप हा मुस्लिम विरोधी पक्ष आहे, त्यांच्याबरोबर आम्ही गेलो तर काश्मीरची जनता आम्हाला कधीही माफ करणार नाही असं फरूख अब्दुल्ला म्हणालेले आहेत. त्यामुळे ते भाजपबरोबर जाणार नाहीत असं आपण गृहीत धरूया. आठ तारखेला आठ तारखेला निकाल आहेत. उमर अब्दुल्ला असं म्हणतायत की माझा एक्झिट पोलवर विश्वास नाही, निकालापर्यंत थांबा. पण याच गतीने वारं जर फिरणार असेल तर तिथे काँग्रेस आणि नॅशनल कॉन्फरन्स यांचं सरकार यायला काही हरकत नाही असं मला वाटतं. एक गोष्ट स्पष्ट आहे, तीनशे सत्तर कलम रद्द केल्यानंतर काश्मीरमधली परिस्थिती खूप सुधारली आहे असं सरकारचा दावा होता. अमित शाह वारंवार तिथे जात होते, आश्वासनं देत होते. अगदी ईदच्या दिवशी फुकट सिलेंडर द्यायचंही, ईद आणि मोहरमच्या दिवशी फुकट सिलि सिलेंडर द्यायचंही त्यांनी निवडणूक प्रचाराचं आश्वासन दिलं, पण त्याचा फारसा परिणाम झालेला दिसत नाही. उलट जम्मूमध्ये जे जिथे हिंदू बहुल मतदारसंघ आहे तिथेही भाजपला फटका बसलेला दिसतोय आणि नॅशनल कॉन्फरन्स आणि काँग्रेसने तिथे शिरकाव केलेला दिसतोय, हे लक्षात घ्या. त्यामुळे भारतीय जनता पक्षाला जे वाटत होतं तीनशे सत्तर कलम आपण रद्द केलं, काश्मीरचं कल्याण केलं, काश्मीरच्या लोकांना हे मान्य आहे असं दिसत नाही. त्यामुळे भारतीय जनता पक्ष पुन्हा सत्तेत बसावा अशी काही व्यवस्था त्यांनी केलेली नाही. दोन हजार चौदा प्रमाणे जेव्हा भाजपने जम्मू खोऱ्यातला पक्ष आणि काश्मीर खोऱ्यातला पक्ष ह्या हे दोघं मिळून सत्ता जर इथे आणली तर सामाजिक समीकरणं ठीक राहतील असं म्हटलं होतं. तसंही यावेळेला म्हणता येणार नाही, कारण फरूख अब्दुल्ला यांनी भाजपबरोबर जाणार नाही असं जाहीर केलेलं आहे. मित्र, एक लक्षात घ्या, या निवडणुकांचा जम्मू काश्मीरमधल्या आणि हरियाणातल्या निवडणुकांचा राष्ट्रीय पातळीवर परिणाम होणार आहे आणि काँग्रेसचं बळ वाढणार आहे हे लक्षात घ्या.
काँग्रेस आणि भाजप यांच्या जिथे थेट लढती आहे तिथे काँग्रेस प्रभावी ठरतंय हे आता हरियाणामुळे पुन्हा एकदा सिद्ध झालंय. आठ टक्के मतदारसंघात काँग्रेस प्रभावी ठरत होती दोन हजार एकोणीसला भाजपबरोबर जिथे थेट लढतीये. आता हा आकडा वाढून अठ्ठावीस ते तीस टक्के झालाय या निवडणुकीला. काँग्रेसचे खासदार वाढण्याचं, शंभरावर जाण्याचं कारण तेच आहे की काँग्रेसचा भाजपबरोबर जिथे थेट लढतीये तिथे काँग्रेसचा विजय होतोय अठ्ठावीस ते तीस टक्के मतदारसंघात. हे प्रमाण जर आणखी वाढलं तर भाजपची आणखी पिछेहाट होईल हे लक्षात घ्या. त्यामुळे हरियाणातला जो हरियाणातला जो विजय आहे त्याचा महाराष्ट्रावर निश्चितपणे परिणाम होणार. काँग्रेसचे नेते, काँग्रेसचे कार्यकर्ते यांना नवं बळ मिळणार. विदर्भामध्ये जिथे काँग्रेस विरुद्ध भाजप अशी थेट लढत आहे तिथे भाजपला आणखीन मार बसणार. आधीचेच सर्वे सांगतायत की विदर्भातल्या बासष्ट जागांपैकी पस्तीसहून अधिक जागांवर काँग्रेसला बढत आहे, काँग्रेसला आघाडी आहे, काँग्रेस आणि मित्रपक्षांना म्हणजे महाविकास आघाडीला आघाडी आहे. यापैकी बहुसंख्य जागा या काँग्रेसच्या आहेत. हरियाणातल्या विजयामुळे आणि जम्मू काश्मीरमध्ये नॅशनल कॉन्फरन्स आणि काँग्रेस या दोघांनाही बळ मिळाल्यामुळे महाराष्ट्रातल्या महाविकास आघाडीच्या कार्यकर्त्यांचं निश्चितपणे बळ वाढणार आहे आणि काँग्रेसला त्याचा फायदा विदर्भात होणार. काँग्रेसला मराठा आरक्षणामुळे मराठवाड्यात तर फायदा होतोच आहे, तिथेही काँग्रेसचे कार्यकर्ते आक्रमक होणार आणि खानदेशातही याचा परिणाम होऊन महाविकास आघाडी गेल्या वेळेला महाविकास आघाडीला फारसं यश मिळालं नव्हतं, किंबहुना काँग्रेस राष्ट्रवादीला फारसं यश मिळालं नव्हतं, कारण दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीला महाविकास आघाडी नव्हती. ते आता यश खानदेशात सुद्धा मिळेल अशी शक्यता आहे, लक्षात घ्या. काँग्रेस पुन्हा एकदा कमबॅक करते, काँग्रेस परत येते, हे जे देशभर दिसतंय हळूहळू का होईना परत येते, हे हरियाणानंतर जम्मू काश्मीरनंतर महाराष्ट्रात पण दिसणार आणि त्याचा परिणाम हा झारखंडवर पण होणार, या याविषयी माझ्या मनात काही शंका नाही आहे. म्हणून मी म्हटलं सुरुवातीलाच की मोदी शहाना आता पश्चाताप होत असेल की हरियाणाची निवडणूक आपण महाराष्ट्राआधी का घेतली किंवा चारही राज्याच्या निवडणुका का घेतल्या नाहीत एकत्र. आणखीन एक महत्त्वाची गोष्ट, मोदी नावाचा जो ब्रँड आहे, ज्या ब्रँडच्या जीवावर बी जे पी एका पाठोपाठ एक सरकार काबीज करत होती, तो ब्रँड आता उतरणीला लागलाय. हे दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकीत सुद्धा दिसलं, ते आता हरियाणात सिद्ध झालं. मोदींनी प्रचार केला, शहांनी प्रचार केला, तिथे जम्मू काश्मीरमध्ये पण प्रचार केला, पण यांच्याकडे काही नवे मुद्देच नव्हते. काँग्रेसला शिव्या देण्यापेक्षा, काँग्रेसवर टीका करण्यापेक्षा, काँग्रेस देशाला कसं गरीब बनवतंय, काँग्रेस कसं जातीयवाद पसरवतंय, हे सगळे जुने मुद्दे झाले. तुम्ही दहा वर्षात काय केलं हे आम्हाला सांगा, असं आता लोक विचारतायत आणि त्याचं उत्तर हरियाणात किंवा जम्मू काश्मीरमध्ये भाजपला देता आलं नाही, म्हणून भाजपची ही अधोगती चालली आहे. हीच अधोगती महाराष्ट्रात चालू राहील का? याचं उत्तर आहे हो, तशी शक्यता आहे. महाराष्ट्रात भाजपला अत्यंत प्रतिकूल परिस्थिती आहे. जेवढ्या वेळेला मोदी इथे येतील, मोदी दौरे करतायत, विकास कामाची उद्घाटनं करतायत, पण मतदार आता शहाणे झालेले आहेत. निवडणुकीच्या तोंडावर तुम्ही लाडकी बहीण योजना आणता, विकास कामाची उद्घाटनं करता, याचा अर्थ काय हे महाराष्ट्राच्या मतदाराला समजतं. हेच यांनी हरियाणामध्ये केलं, हेच जम्मू काश्मीरमध्ये केलं. तिथला मतदारही शहाणा आहे, त्यालाही समजतं. मतदाराला मूर्ख समजण्याची गोडचूक भाजपने गेल्या दहा वर्षात केली. भाजपला सत्तेची मस्ती आली, ती मस्ती ती लोकसभेपासून उतरायला सुरुवात झाली, ती आता महाराष्ट्र आणि झारखंडमध्ये सुद्धा उतरेल अशी शक्यता आहे. मित्र, आज इथेच थांबतोय. हरियाणा आणि झारखंड निकाल हा आठ तारखेला येणार आहे, तेव्हा आठ ऑक्टोबरला निकाल येईपर्यंत थांबा, कारण हे जे आता अंदाज बांधलेले आहेत हे एक्झिट पोलचे आहेत, हे फारसे चुकणार नाहीत हे मी तुम्हाला सांगतोय. वारं असंच आहे, आकडे एक दोन मागे होतील. लोकसभे इतके अंदाज चुकले तर आता एक्झिट पोलवाल्यांना गाशा गुंडाळावा लागेल, तेव्हा ते फारसे चुकणार नाहीत. आज मी इथेच थांबतोय. Nikhil Wagle original channel subscribe करायला विसरू नका. हे चॅनल विनामूल्य आहे. बेल आयकॉन दाबा आणि चॅनल सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ शेअर करा, हा व्हिडिओ व्हायरल करा. आज एवढंच पुरे. धन्यवाद. Thank you very much.